तुम्ही मासे खाल्ले आहेत ना? हो, मासे ज्या पदार्थांवर सर्वांचा विश्वास आहे की तो आरोग्यासाठी चांगला आहे. पण कल्पना करा, तुम्ही मस्त मासा खात आहात आणि अचानक काटा घशात अडकतो. हो, अगदी खरं. मासे खाणं एक मजेशीर अनुभव असतो, पण त्याचा शेवट काही वेळात धोकादायक ठरू शकतो. नमस्कार, मी रवी, तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. आज आपण पाहणार आहोत माशाचा काटा घशात किंवा पोटात अडकला तर काय होऊ शकतं, त्यावर काय उपाय आहेत आणि काही धक्कादायक रिअल लाईफ घटना. माशांचे फायदे तुम्ही ऐकलातच, प्रोटीन, कमी चरबी, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स, पण त्यात एक मोठी समस्या आहे काटे. कोणाला वाटतं ना, अरे काटा छोटा आहे पण काही फरक पडणार नाही, पण छोटा काटा कधी मोठा त्रास बनतो हे पाहण्यासाठी फक्त एक क्षण पाहिजे. उदाहरणार्थ, अलीकडेच आंध्र प्रदेशात एक घटना घडली आहे. एका व्यक्तीने माशाची करी खाल्ली, हसत खाताना अचानक हृदयाजवळील अन्ननलिकेत काटा अडकला. तीव्र वेदना, त्रास आणि घाबरलेल्या नजरेत रुग्णालयात जाण्याची घाई आणि सर्जरीच्या साहाय्याने तो काटा काढला गेला. ही घटना दाखवते की कितीही काळजी घेऊन खाल्ला तरी काटा अडकल्यास प्रचंड धोका निर्माण होऊ शकतो. मेडक जिल्ह्यातील टेकमल गावात अशीच एक घटना घडली. एक तरुण माशाची करी खात होता आणि त्याने काटा गेला. सुरुवातीला त्याला वाटलं काटा पचेलच, पण दिवसादिवस त्रास सुरू राहिला. जठरात दुखणं, कर्कश आवाज येणं, शेवटी रुग्णालयात जाऊन सर्जरी करून काटा काढला गेला. हे दाखवते की घशात छोटा काटा किंवा पोटात जाताना त्रास नसतो, पण अन्ननलिकेत अडकला की तो प्रचंड मोठा धोका निर्माण करतो. माशाचा काटा जर घशात अडकला तर ती जरा भीतीची वेळ असते. साधारणपणे हे घशातून बाहेर काढता येतं, पण काही वेळा एंडोस्कोपी वापरून. पण जर तो अन्ननलिकेत गेला आणि तिथे अडकला तर समस्या गंभीर होऊ शकते. त्यामुळे होऊ शकतात अन्ननलिकेत जखमा, इन्फेक्शन, हृदयाजवळ किंवा फुफ्फुसांजवळ पोचल्यास खूप धोकादायक परिणाम होऊ शकतात. गंभीर प्रकरणात मीडियास्टिनायटिस, हृदयाजवळील संक्रमित होणारी स्थिती. पण भीती बाळगण्यापेक्षा उपाय जाणून घेणं महत्त्वाचं आहे. जर तुम्ही चुकून काटा गेला तर काही सोपे उपाय आहेत. पोटावर हलका दाब देणं, काही वेळा काटा हवेसह बाहेर येतो. सोडा पिणं, सोड्यातील वायू घशावर दाब देऊन काटा बाहेर येण्यास मदत करतो. उभ्या स्थितीत राहणं, बसून किंवा उभं राहून अन्ननलिकेतून काटा बाहेर पडण्यास मदत होते. टीप: घरगुती उपाय काम करत नसल्यास ताबडतोब डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. माशाचा काटा अडकू नये म्हणून मासाच्या मोठ्या हाडांचा काळजीपूर्वक तपास करा. छोट्या तुकड्यांमध्ये कापून खा. जेवताना जलद किंवा घाईने खाऊ नका. घरातले लहान मूल किंवा वयस्कर लोक मासे खात असताना जास्त लक्ष ठेवा. हे सगळं करूनही काटा अडकल्यास लगेच उपाय करणे गरजेचं आहे.
कल्पना करा, तुम्ही सागरी जेवणाचा आनंद घेत आहात आणि अचानक घशात किंवा हृदयाजवळ काटा अडकतो. दिवस उलटे जातात, दुखणं सहन होत नाही, घरच्यांची भीती आणि चिंता वाढते. अनेक वेळा लोकांना वाटतं काटा गिळाल्यास काही फरक पडणार नाही, पण प्रत्यक्षात जीवनाला धोका निर्माण होऊ शकतो. काही महिन्यांपूर्वी विजयवाडा जिल्ह्यात एक कुटुंब मासे खात असताना लहान मुलीच्या घशात काटा अडकतो. कुटुंबीय घाबरले आणि लगेच रुग्णालयात दाखल झाले. मुलींची एंडोस्कोपी करून काटा काढला गेला आणि ती पूर्णपणे सुरक्षित झाली. ही घटना दाखवते की किती लवकर प्रतिसाद आणि योग्य उपाय केल्यास कोणताही काटा जीवनावर परिणाम करत नाही. माशांच्या हाडांची नीट तपासणी, खास करून करी सूप किंवा फ्राय बनवताना. लहान तुकडे करून खाणं गरजेचं आहे, कारण मोठा तुकडा घशात अडकणार नाही. लहान मुलं स्वतःचे खाणं टाळावं. वयस्कर लोकांसाठी देखील काळजी आवश्यक आहे. घरगुती उपाय माहीत असावेत, पण वेळेवर डॉक्टरांकडे जाण्याची तयारी ठेवावी. तर मित्रांनो, आता लक्षात ठेवा, मासे खाणे आरोग्यासाठी चांगलं असतं तरी सावधगिरी ही आवश्यक आहे. काटा छोटा असला तरी त्रास देऊ शकतो आणि मोठा काटा खूप धोका निर्माण करू शकतो. मासे खाताना सतर्क राहा. काटा ओळखा, काढा किंवा लहान तुकड्यात खा. घशात किंवा अन्ननलिकेत अडकल्यास घरगुती उपाय वापरा आणि अफसल झाल्यास ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. म्हणूनच मासे खाणं मजेशीर असलं तरी सावधगिरी ही आपली खरी सुरक्षा आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.